मेडद पंचायत समिती गणातून तिरवंडी गावचे युवा नेते विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शामराव बंडगर यांची नागरिकांमधून मागणी. माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार उत्तमराव जानकर यांचे विश्वासू सहकारी तिरवंडी गावचे युवा नेते विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शामराव बंडगर सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या अडीअडचणींची जाण असणारे, सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी नेहमी कटिबद्ध व धावून जाणारं दमदार रांगडं युवा नेतृत्व माननीय शामराव बंडगर ग्रामपंचायत सदस्य यांना मेडद पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष या पक्षातून उमेदवारी मिळावी अशी मागणी मेडद पंचायत समिती गणातील सर्वसामान्य गोरगरीब जनता, शेतकरी, कष्टकरी, मजूर, महिला भगिनी यांच्यातून केली जाते आहे. शामराव बंडगर यांनी ग्रामपंचायत सदस्य असताना रस्त्याची कामं, आंदोलन, मोर्चे करून विविध विकास कामं मार्गी लावलेली आहेत. तसेच ग्रामपंचायत सदस्य असताना लोकांना दवाखान्याच्या अडचणींमध्ये देखील धावून जाणारं रांगडं युवा नेतृत्व म्हणून शामराव बंडगर यांच्याकडे पाहिलं जातं. अशा या नेतृत्वाला मेडद पंचायत समिती गणनातून उमेदवारी मिळावी अशी मागणी मेडद पंचायत समिती गणातील नागरिकांमधून केली जाते आहे. ज पक्षश्रेष्ठींनी जनतेसाठी चोवीस तास काम करणाऱ्या एका सर्वसामान्य कुटुंबातील नेतृत्वाला म्हणजेच शामराव बंडगर यांना मेडद पंचायत समिती गणातून प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी. नक्कीच शामराव बंडगर हे या संधीचं सोनं केल्याशिवाय गप्प बसणार नाही. मेडद पंचायत समिती गणातील विविध विकास कामांमध्ये देखील ते अग्रेसर भूमिका घेतील अशी देखील चर्चा नागरिकांमधून ऐकायला मिळते आहे. माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील व आमदार उत्तमराव जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली शामराव बंडगर हे देखील या मेडद पंचायत समिती गणनातून निवडणुकीला सामोरे जाणार असल्याची चर्चा मेडद पंचायत समिती गणामध्ये सुरू आहे.